सर्वांना जोहार, जय आदिवासी, नमस्ते. बदलापूर येथे जी घटना घडली, चार वर्षीय चिमुकलीवर बलात्कार करून जे काय मॅटर घडलं, आज पुरं महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. आज माझ्या आया बहिण्या सिक्युअर आणि सेफ आहे का? जी चार वर्षाच्या मुली मुलीवर चिमुकलीवर बलात्कार करून ज्या नराधमाने हे कृत्य केलंय, अशा नराधमाला भर चौकामध्ये फाशी द्यावी. जे कलकत्त्याचं मॅटर झालं त्याला देखील आमचा नंदुरबार जिल्हा जाहीर निषेध करत आहे. दामिनी मॅटर एवढं मोठं दिल्लीमध्ये घडल्यानंतर देखील अवघ्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ह्या जे कृत्य करणारे नराधम आहे, अशा नराधमांना फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे. कारण की ज्या वेळेस असे कृत्य करतील त्यावेळेस जो करणारा व्यक्ती असेल तो सतरादा विचार करेल काय आम्ही हे कृत्य करावं का नाही करावं. अहो, आज माझ्या आया बहिण्या सिक्युअर आणि सेफ आहे का? पहिले या सरकारला जबाब विचारते मी, का तुम्ही कडक शासन का नाही करत आहे? ज्या मुलींवर बलात्कार होऊ राहिलेले, ज्या गोष्टीवरती आम्ही आंदोलनाला उतरलेलो आहोत, आज नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने व आदिवासी समाज समस्त समुदायाच्या वतीने बदलापूरच्या मॅटरला आम्ही जाहीर निषेध करत आहोत व पाठिंबा देत आहोत. आज हे वादळ थांबणार नाही, पेटणार आहे. सर्वांना जोहार, जय महाराष्ट्र, जय हिंद.
जय आदिवासी.